श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, 30 डिसेंबर वार सोमवारला आलेली आहे सोमवती अमावस्या. तर या दिवशी काही उपाय सेवा केल्याने आपल्या घरातील वाईट बाधा, नजरबाधा, इडापिडा, गरिबी, दरिद्री तसेच पितृदोष आणि वास्तुदोष हे दूर होण्यासाठी आपल्याला या वर्षातील शेवटच्या सोमवती अमावस्येच्या दिवशी काही खास अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. कारण इतर अमावस्ये तिथीपेक्षाही सोमवती अमावस्या ही अत्यंत खास आणि महत्त्वाची तसेच विशेष महत्त्वाची मानली जाते. आणि या दिवशी जर आपण असे काही छोटे मोठे उपाय सेवा केल्या तर त्या 100% आपल्याला फलप्राप्ती करून देत असतात. तर उपाय कधी करावा, कशा पद्धतीने करावा याविषयीची संपूर्ण माहिती मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर आपल्याला हा अत्यंत प्रभावशाली दही भाताचा उपाय सोमवती अमावस्येच्या दिवशी सर्वांनी आवर्जून करायचा आहे. तर उपाय आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. तर धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिलं गेलं आहे या सोमवती अमावस्येला. या अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांसोबतच देवाधिदेव महादेव आणि पार्वती माता यांची देखील पूजा सेवा केली जात असते. त्यामुळे या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरी देखील चालेल, परंतु तुम्हाला हा दही भातांचा अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. हा उपाय या दिवशी केल्याने 7 पिढ्यांचा पितृदोष नष्ट होऊन फक्त 24 तासात घरातील इडापिडा, नजरबाधा, दुःख, दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन जाईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतींची भरभरून अशी प्रगती होत जाईल. तर दही भात अमावस्येच्या दिवशी आपल्या घरात ठेवल्याने घरातील कितीही कठीणातील कठीण समस्या, अडचणी, संकटे असेल तर ते 100% दूर होतील आणि आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी येईल. कारण ज्याप्रमाणे देवी देवतांचा कृपा आशीर्वाद आवश्यक असतो त्याचप्रमाणे पितरांचा देखील कृपा आशीर्वाद हा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे जर आपले पितर आपल्यावरती नाराज असेल, रुष्ट असेल तर अशा वेळी आपण कितीही देवांची सेवा, उपासना, आराधना केली तरीही देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होत नाही. म्हणूनच सर्वात प्रथम पितरांची सेवा करायची असते आणि यानंतर देवी देवतांची सेवा केली जाते. कारण शास्त्रामध्ये असं देखील सांगितलं गेलं आहे की वर्षभरामध्ये विशिष्ट तिथीवरती आपण देवी देवतांची पूजा, सेवा, स्मरण करतो. तर अगदी तशाच पद्धतीने प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला आपण पितरांची सेवा, नामस्मरण, उपाय हे आवर्जून करायला पाहिजे की जेणेकरून आपल्या जीवनामध्ये अपयश, आजारपण, कर्ज ह्या अशा समस्यांना सामोरं जावं लागणार नाही. सोमवती अमावस्या तिथी ही पितरांच्या सेवेसाठी आणि त्यांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर बऱ्याच वेळा असं देखील होतं की आपली ग्रहदशा चांगली असूनही आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही आणि प्रत्येक गोष्टीत आपल्याला यश मिळत नाही. तसेच आपल्या मनातील कोणत्याही इच्छा, मनोकामना ह्या देखील पूर्ण होत नाही. त्याचबरोबर सतत आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतं. पैसा घरामध्ये येत नाही किंवा आलेला पैसा घरामध्ये स्थायी स्वरूपात टिकून राहत नाही, म्हणजेच पैसा या ना त्या कारणाने खर्च होतो. तर याचं देखील कारण म्हणजेच पितृदोष हे असू शकतं. तसेच जर घरामध्ये सतत भांडण, तंटे, वादविवाद होत असेल किंवा घरातील व्यक्ती व्यसनाधीन बनली असेल, एखादं व्यसन लागलेलं असेल, तसेच लग्न न होणे, मूलबाळ न होणे, काही वेळा आता मूल होतात परंतु अपंग होणे किंवा झालं तरीही ते न वाचणे म्हणजे बाळ होणे परंतु ते राहत नाही, एक महिनाभर आठवडाभर राहतं आणि ते मृत पावतं. तर अशा वेळी देखील पितृदोषांचं एक लक्षण आहे असं आपल्याला समजायचं असतं. जर तुमच्या घरामध्ये अशा समस्या घडत असतील तर नक्कीच तुमच्या घरामध्ये पितृदोष हा असू शकतो. तर पितृदोष हा एकाच पिढींचा लागतो असे नाही, तर आपल्याला पितृदोष हा 3 पिढ्यांचा किंवा 7 पिढ्यांचा देखील लागू शकतो. तर म्हणूनच या सोमवती अमावस्येच्या दिवशी छोटे मोठे उपाय सेवा आपल्याला या पितृदोष दूर करण्यासाठी आवर्जून करायचा आहे. तर आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आपली जी काही नित्यकर्म आहे ती करून घ्यायची आहे, आपल्याला अंगण स्वच्छ करायचं आहे, आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे, उंबरठा आहे तर तो स्वच्छ आपल्याला करायचा आहे, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर कारण असं देखील म्हटलं जातं की आपल्या उंबरठ्यावरती आपल्या पितरांचा आशीर्वाद असतो, वास असतो, रात्रभर आपले पितर आपले तिथे निवास करत असतात. तर त्यासाठी आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती सर्वात प्रथम उद्या सोमवारी उठल्याबरोबर म्हणजेच अमावस्येच्या दिवशी एक लोटा भरून पाणी आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती टाकायचं आहे. उंबरा आपला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्याचं हळद लेपन करून आपल्याला पूजन करायचं आहे. त्यानंतर सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ, गुलाबजल किंवा गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. त्यानंतर आपली रोजची जी काय नित्यपूजा आहे ती देवी देवतांची पूजा करायची आहे. त्यानंतर आपलं घर देखील स्वच्छ करायचं आहे आणि संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळी आपल्याला आपल्या दरवाजामध्ये एक दिवा आपल्याला आवर्जून लावायचा आहे. आता यानंतर संध्याकाळी आपल्याला आपली जेव्हा स्वयंपाक होईल, जेवण खाणे भांडे होतील, त्यावेळी आपण जेव्हा झोपायला जाणार आहोत आपल्याला किचन अगदी स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहे किंवा मूठभर तांदूळ घ्यायचे आहे. एक वाटीभर भात होईल याप्रमाणे आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहे. ते तांदूळ धुवायचे नाहीत आणि त्याचा आपल्याला भात बनवायचा आहे. भात शिजून घ्यायचा आहे. त्या भातामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही. अळणी भात आपल्याला शिजून घ्यायचा आहे, तो थंड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं त्यावरती दही चमचाभर टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि हळदी कुंकू अगदी थोडं थोडं टाकायचं आहे. ही आपल्याला एका वाटीमध्ये किंवा द्रोणमध्ये किंवा एखाद्या पेपरवरती तुम्ही घेऊ शकता. तर आता हे काय करायचं, आपल्याला आपल्या देवासमोर बसायचं आहे, नमस्कार करायचा आहे, आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, आपल्या देवी देवतांचं स्मरण करायचं आहे, आपण ज्या कोणत्या इष्ट देवी देवतांना मानतो त्या देवांचं स्मरण करायचं आहे. यानंतर आपल्याला हा जो दही भाताची वाटी आहे, द्रोण आहे, तर हा आपल्याला उचलून आपल्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे किंवा बाथरूमला खिडकी ही असतेच असते, तर खिडकीमध्ये आपल्याला हा रात्रभर ठेवून द्यायचा आहे आणि आपल्याला बाथरूमचा दरवाजा लावून घ्यायचा आहे. या रात्रभर आपल्याला हा असाच राहू द्यायचा. आपल्याला मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे आणि हा जो द्रोण आहे तर तो द्रोण आपल्याला तिथून उचलून घ्यायचा आहे आणि लांब एखाद्या झाडाखाली जाऊन आपल्याला तो द्रोण ठेवून द्यायचा आहे. परंतु जाताना येताना आपल्याला कोणाशी बोलायचं नाही, तिथे ठेवायचं आहे. तिथे 2 मिनिटं आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, ध्यान करायचं आहे आणि घरी आल्यानंतर आपल्याला स्वच्छ तोंड हातपाय बाहेरच धुवायचे आहे आणि नंतर घरामध्ये प्रवेश करायचा आहे. मंगळवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे, म्हणजे तिकडे टाकून आल्यानंतर. त्यानंतर तिकडून आल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम आंघोळ करायची आहे आणि आपल्याला आपली जी काय नित्यकर्म आहे, कामं आहे, आपल्या घरातील देवपूजा आहे ते आपल्याला करायचं आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा अतिशय अत्यंत प्रभावशाली दही भातांचा उपाय आवर्जून करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी आपले पितर हे पृथ्वीवरती येत असतात आणि आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्ह ऊर्जा असते, नकारात्मकता असते, तर ती दूर करण्यासाठी आपल्याला हा दही भाताचा उपाय अमावस्येच्या दिवशी सोमवारी रात्री आपल्याला आवर्जून करायचा आहे. यामुळे सर्वात जास्त आपल्या घरामध्ये नकारात्मकता कुठून येत असेल तर ती म्हणजे टॉयलेट बाथरूममध्ये मधून ही नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे आपल्याला स्वच्छ आपलं टॉयलेट बाथरूम हे नेहमी स्वच्छ ठेवायचं असतं. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हा उपाय सोमवारी रात्री करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.